तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील फारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे आपण गणेशोत्सव असतो की सगळेच उत्सव आपण मोठ्या धूमधडाक्याने मनवत असतो आणि आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाच्या बाबतीमध्ये सगळी काही स्थापना होऊन गणेशोत्सवाला सुरुवात सगळ्यांनी धूमधडाक्यात केलेली आहे. परमेश्वराला प्रार्थना करतो की गणपती बाप्पा आमच्या महाराष्ट्राचं शेतकऱ्यांचं दुःख असेल, सामान्य लोकांचं दुःख असेल, त्याला दूर पळवण्यासाठी आम्हाला आशीर्वाद दे, आम्हाला ताकद दे की आम्ही शेतकऱ्यांचं आणि सामान्य कष्टकऱ्यांचं दुःख दूर करू शकू. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील फारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. सांभाळून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील कार्य सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून पोटामुळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज गणपती माझा नाचत आला, राज्याचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.